CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
वाघाचा जनावरावर हल्ला करण्याचा सपाटा सुरू, शेतकरी दहशतीत. भिलेवाडा येथे दिनांक 28 ऑगस्ट रोजी एका बैलाचा मृत्यू व दोन गायी जखमी केल्यानंतर दुसऱ्या दिवशी दिनांक 29 ऑगस्ट रोजी पुन्हा भोंदेवाडा येथे गाय व वासरावर हल्ला करून गायीला रक्तबांबड केल्याची घटना घडलेली आहे. रामटेक तालुक्यातील भिलेवाडा व भोंदेवाडा गाव परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून वनविभागाने वाघाचा बंदोबस्त करावा अशी मागणी पीडित व भयभीत नागरिक करीत आहेत. प्राप्त माहितीनुसार मौजा भोंदेवाडा येथे पारस प्रमोद अग्रवाल यांची शेती आहे. दिनांक 29 ऑगस्टला 11 वाजताच्या सुमारास शेतात जनावरे मोकाट चरत असताना अचानक वाघाने वासरावर हल्ला केला. वासराने चपळाईने पळून वाघाच्या तावडीतून आपली सुटका केली. नंतर वाघाने गायीवर हल्ला चढविला. गायसुद्धा वाघाच्या तावडीतून सुटण्यास यशस्वी झाली, परंतु यात ती गंभीर जखमी झाली असून रक्तबांबड झालेली आहे. घटनेची माहिती वनविभागाला व पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना देण्यात आली. वनविभाग व पशुवैद्यकीय अधिकारी घटनास्थळी पोहोचले व पंचनामा करून जखमी गायीचा व वासराचा उपचार केला. जखमी झालेल्या गायी वासराच्या उपचाराचा संपूर्ण खर्च वनविभाग करणार असल्याची माहिती प्राप्त झालेली आहे. लागोपाठ परिसरात होणाऱ्या वाघाच्या हल्ल्याने संपूर्ण परिसर भयभीत झाले असून भीतीपोटी शेतकऱ्यांना शेती करणे अवघड झाले आहे. या वाघाचा वनविभागाने तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी परिसरातील नागरिक करीत आहेत. CT India News करिता रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.